पुणे बेंगलोर हायवेवरती इटकरे फाट्यावरती बस आणि ट्रॅव्हलचा अपघात झाला. यामध्ये 6 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवरती इस्लामपूरमध्ये उपचार सुरू आहेत. पुणे बेंगलोर हायवेवरती इटकरे फाट्यावरती बस आणि ट्रॅव्हलचा अपघात झाला. यामध्ये 6 प्रवासी जखमी झाले आहेत. इस्लामपूर आगाराची एसटी बस भडकंबेवरनं इस्लामपूरला जात असताना इटकरे फाट्यावरती थांबली होती. इथे प्रवासी घेत असताना कोल्हापूरवरनं मुंबईकडे जाणाऱ्या आनंद कंपनीच्या ट्रॅव्हल्सनं पाठीमागनं जोराची धडक दिली. ही धडक इतकी मोठी होती की एसटी बस रस्त्याच्या कडेला असलेल्या 2 झाडांच्या मधनं सर्व्हिस रोडवरती जाऊन थांबली. यामध्ये एसटी मधील पाठीमागील 3 प्रवासी आणि चढत असलेला एक प्रवासी असे 4 जण जखमी झाले आहेत. तर ट्रॅव्हल्समधील ड्रायव्हर, क्लीनर हे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना इस्लामपूर येथील प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूरमध्ये उपचार घेण्यासाठी हलवण्यात आले. घटनास्थळी कुरळप पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी हजर झाले होते. दरम्यान पुढील तपास आणि कारवाई सुरू आहे. गणेश चव्हाण, C 24 तास, सांगली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.